सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
मिणचेतील कुमार घाटगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. अनेक मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. मिणचे गावचे सुपुत्र आणि सामाजिक चळवळीतील एक तरुण अभ्यासू नेतृत्व म्हणून ओळख असणारे व प्राथमिक विद्यामंदिर मिणचे शाळेचे शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष तथा राज्यस्तरीय आदर्श समाजरत्न पुरस्कार विजेते माननीय श्री कुमार बाबासो घाटगे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी फोनवरून व व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित युवा शक्तीचे नेते श्री शिवाजी पवार, अमृतदूत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अनिल जाधव, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष श्री धनाजी भोसले, विद्यमान उपसरपंच श्री सुजित वायदंडे, माजी उपसरपंच श्री अजय कांबळे, माजी उपसरपंच श्री अभिनंदन शिखरे, माजी सरपंच श्री अशोक जाधव, माजी उपसरपंच श्री भगवान घाडगे, ग्रामपंचायत माजी सदस्य श्री संभाजी जाधव, श्री अमोल घाडगे कोतवाल, श्री दाविद घाडगे, श्री अविनाश घाडगे, श्री निलेश घाडगे, विद्यामंदिर मिणचे शाळेचे अध्यापक श्री दयानंद पाटील सर, श्री सुशांत घाडगे इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कुमार घाडगे यांनी सर्वांच्याकडून शुभेच्छांचा स्वीकार केला आणि सर्वांचे आभार मानले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.